आणि ह्यामध्ये महाराष्ट्र आरक्षण ज्या पद्धतीने चाललंय ह्याच्यामध्ये पत्रकारांनी आगीत तेल ओतायचं काम करू नये. महाराष्ट्र आरक्षण ज्या पद्धतीने चाललंय ह्याच्यामध्ये पत्रकारांनी आगीत तेल ओतायचं काम करू नये.
आम्ही ते नाही ओळखत आहे.
त्या कन्सर्न खात्याशी आरोग्य शिक्षण, वैद्यकीय शिक्षण ह्याचे मंत्री माझे सहकारी आमचे हसनजी मुश्रीफ आहेत, त्यांच्याशी असा उद्या माझी चर्चा होईल, त्याविषयी आम्ही चर्चा करू आणि त्या पद्धतीचा निर्णय लवकरच घेऊ.
संचालक पद कधी भरणार सर?
तुटवडा आहे राज्यामध्ये काय औषधांचा?
अजिबात औषधाचा तुटवडा नाही, तुमच्या अजिबात नाही. तुमच्या लक्षात आलं असेल, ज्या दिवशी 15 ऑगस्ट 2023 मोफत उपचाराची परिभाषा सुरू झाली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोफत उपचार सुरू झाले. स्वाभाविक आहे, कारण पहिली OPD आणि IPD जवळपास 100-50 अशा ठिकाणचं असायचं. ज्यावेळेस मोफत उपचार सुरू झाले ती OPD आणि IPD जवळपास तिप्पट चौपट, नुसती संख्या वाढली नाही, पटीत संख्या वाढली. आणि साहजिक आहे की त्या ठिकाणचे असणारे डॉक्टर्स किंवा CS DHO यांना अपेक्षित नव्हतं की आपल्या रुग्णांची संख्या इतक्या पटीत वाढेल. तो औषध जो काय साठा होता तो समजा महिन्याचा साठा असेल तर तो 8-10 दिवसामध्ये संपायला लागला. त्याच्यामुळं माननीय मुख्यमंत्री आणि आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की पटकन त्या ठिकाणी जिल्हा लेवलवरती त्या त्या ठिकाणी CS DHO लेवलवरती औषधाची खरेदी करा आणि ती प्रक्रिया अतिशय तातडीनं सुरू झालेली आहे. कुठल्याही दवाखान्यामध्ये आज औषधं कमी आहेत असा एकही रिपोर्ट माझ्यापर्यंत पोहोचलेला नाही.
चीनमध्ये काही विषाणू आलेला आहे.
संचालक पद कधी मिळणार? संचालक कधी मिळणार आरोग्य खात्याला? दोन्ही पद रिक्त आहेत आरोग्य खात्याला.
6 महिने झाले आरोग्य
आम्ही त्याची जाहिरात तयार केलेली आहे. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही आज जे मला हे विचारता, गेले 2012 पासून आरोग्य विभागाचं रोस्टरच तयार नव्हतं, बिंदू नामावली तयार नाही. गेले 3 महिन्यामध्ये त्या पद्धतीचा उपक्रम चालू केलेला आहे. त्याचे बिंदू नामावली तयारी होते. 2-4 दिवसामध्ये संचालक म्हणून त्याची जाहिरात येईल. आज संचालक पदाचं काही प्रमोशन लाईनमध्ये आहे, तर तुम्हाला 2-4 दिवसामध्ये संचालक नेमलेला दिसेल.
डॉक्टर संजीव ठाकूर यांच्यावर कारवाई कधी होणार? कारण त्या अहवालामध्ये त्यांना दोषी ठरवले, पदमुक्त केले, पण कारवाई झालीच नाही. तर कारवाई होणार की नाही होणार काय?
त्या ठिकाणी ह्या ज्या पद्धतीचं जे काही तुम्ही प्रश्न विचारता, महाराष्ट्र शासन ह्या ठिकाणी सेन्सिबल आहे, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई महाराष्ट्र शासन घेईल.
22 जागा
हे कोणी आम्ही 26 लढू, कोण 12 लढू, कोण 11 लढू. इलेक्शन मार्च एप्रिलमध्ये इलेक्शन होणार आहेत, बरोबर आहे. मार्च एप्रिलमध्ये इलेक्शन होणार आहेत. प्रत्येकानं आपापल्या आपापल्या पक्षाची मांडणी करतायत, प्रत्येकजण आपापल्या पक्षाची जागा मागायचा प्रयत्न करतोय. पण ज्यावेळेस आमचे जे काय कोर कमिटी असेल, आमच्या शिंदे गटाची, शिवसेनेची किंवा भाजपची असेल किंवा आणखी आमचे अजितदादा गटांचे असेल, आमचे वरिष्ठ नेते एकत्र बसतील आणि त्यावेळेस सर्वांना समाधान करणारं जे हे आहे, म्हणजे उमेदवारी वाटप त्या त्या विभागाचं ते योग्य प्रकारे घेतलं जाईल. याच्यामध्ये कुठलाही वादविवाद होणार नाही.
अजून एक प्रश्न आहे, मराठा आरक्षणा
आणि ह्यामध्ये महाराष्ट्र आरक्षण ज्या पद्धतीने चाललंय ह्याच्यामध्ये पत्रकारांनी आगीत तेल ओतायचं काम करू नये.
आम्ही ते नाही ओळखत आहे. फक्त तुमच्या भुजबळ बोलतात, त्याला काय म्हणाल?
जाऊ दे ना रे.